मीडियाच्या माध्यमातून अनेक साऱ्या शुभेच्छा मिळाल्या, त्या सर्वांचा आभार. आणि प्रत्यक्षात शुभेच्छा देण्यासाठी येणारे आमचे सर्व अतिथीगण, त्यांचं विशेष कौतुक आणि तुम्हाला अगदीच आम्ही आभारपूर्वक या ठिकाणी पाहुणचार घेताना नतमस्तक होण्यासाठी तयार आहोत. म्हणूनच आज फटाक्यांच्या आतिषबाजीनं, ब्रास बँडच्या माध्यमातून अगदी सर्वच मंडळी आतुरलेली आहे आणि आज या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
जियो हजारों साल, साल के हो 50 हजार. आप जियो हजारों साल, साल के हो 50,000. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
खूप साऱ्या शुभेच्छा फुलांच्या वर्षावातून, बँडच्या माध्यमातून परिवारासमवेत शुभेच्छा स्वीकारत असताना विकासशेठ घरत साहेब आपल्या संपूर्ण परिवारासोबत अगदीच प्रत्येक जण आतुरलेला आहे साहेबांना.
ओळख ही पूर्ण महाराष्ट्रात आहे की दानशूर व्यक्ती कसा आणि एक चांगला माणूस कसा आपल्याला घडवता येतो, अशी अनेक माणसं ही रामशेठ ठाकूर साहेब घडवले आणि आपले प्रशांत ठाकूर साहेब. त्याच्यामुळे ही परिचिती मला असताना मी आज समाजात चांगल्यापणे एक काम करू शकलो. आणि जे ही जनसमूह दिसतोय, ही मी केलेली कामं आणि मी त्यांच्याशी जमवलेलं नातं हे आपुलकीचं आहे आणि माणुसकीचं आहे. त्याच्यामुळे ही सर्वजण आज जुळलेले आहेत. आणि नक्कीच येणाऱ्या काळात जे जे मी शब्द देतो, जे जे मी काम करतो, त्याला मी कधीही तडा देऊन जात नाही. कारण माणुसकीचा धर्म पाळता पाळता आपले इथिक्स, न्याय, नीती आणि कर्म हे महत्वाचे असतात. तेव्हाच तुम्ही एक चांगला माणूस बनू शकता. कारण तुम्ही कोणाला न्याय देऊ शकले नाही, तुमची नीती व्यवस्थित नसेल, तर तुमचे कर्म कधीच चांगलं होऊ शकत नाही. आणि तुमचे कर्म चांगले असेल, न्याय नीती असेल, तर तुम्ही नक्कीच जगाच्या पाठीवर कुठेही आपला ठसा उमटवू शकता.
युवकांना तुम्ही संधी दिलेली आहे क्रीडा संस्कृतीमध्ये, तर नक्की त्या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच युवक हे आपल्या देशाचे भवितव्य असतो. आज व्यसन आहारी किंवा सोशल मीडियाच्या आहारी न जाता आपल्या आरोग्याकडे चांगला लक्ष दिला पाहिजे, स्पोर्ट्समध्ये चांगला लक्ष दिला पाहिजे. पण त्याकडे लक्ष देत असताना आपला परिवार जपला पाहिजे. कारण या सगळ्या गोष्टींकडे आपण बाब घेत असताना आपला कधीतरी परिवाराकडे दुर्लक्ष होतो, याची आपण प्रथम काळजी घेतली पाहिजे. आणि ही शिकवण मला माझ्या मोठ्या बंधूंच्या माध्यमातून आलेली आहे. आज आम्ही तिघे भाऊ 16 माणसं आमच्या आईवडिलांच्या सोबत राहतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीत एकत्र कुटुंब कसा टिकवावा ही शिकवण माझ्या मोठू बंधूंच्या मुलं मी आज आलेलो आणि त्यांच्या माध्यमातून आज या राजकारणात मी आपला चांगला ठसा उमटवू शकलो. आणि जो विश्वास मी पुन्हा एकदा सांगतो ठाकूर फॅमिलीनी दाखवलेला आहे त्याला मी कधीही तरा जाऊन देणार नाही. आणि येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच कामोठ्यात अनेक उपक्रम आणि प्रत्येक माणसाच्या हाकेला धावणार ही 100% मी गवाह देतो.
आपला आजचा वाढदिवस हा वाढदिवस कम प्रेमरूपी सोहळा होता. अतिशय हजारो नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवून आपल्यावर प्रेम दर्शवले. आपला हा अल्प कालावधीतला उच्चांकी म्हणजे नातं तुम्ही जोडलेले नागरिकांशी, युवकांना काय संदेश द्याल?
नक्कीच मी ज्याच्याशी नातं धरलं, ज्याच्याशी संपर्क करलो, त्याच्या कधी स्वार्थ बाळगणार आहे. स्वार्थ बाळगणारा माणूस हा कधी सक्सेस होत नाही. आज माझा मित्र महेंद्र ओपे असेल, आज लहानपणापासून आम्ही बरोबरच, आज मी इतका मोठा झालो वयानेही आणि बाकीच्या तरी अजून मी संबंध टिकवले आहेत. असे अनेक मित्र माझ्या गावातले असतील, बाहेरचे असतील किंवा कोणी नातेवाईक असतील, कारण माणुसकीचा धर्म ज्यांनी टिकवता आला नाही की माणुसकीचा कार्य त्याला करता आला नाही, तो माणूस जीवनात कधीही सक्सेस होतो. प्रत्येक गोष्टी मागे स्वार्थ बाळगणारा माणूस हा आज राजकारणासाठी काही लोक, आता आपल्याला इथे कोण टीका नाही करायची, पण आपला स्वार्थ बाळगण्यासाठी दुसऱ्याच्या मेलेल्या माणसाचे टालूचे लोणी खाण्यासाठी पण तब्ध असतात. काही गोष्टी सोडायला शिकल्या पाहिजेत. आपण आपली माणुसकी, आपला प्रेम, आपला मित्र आणि आपला माणुसकीचा धर्म पाळला पाहिजे. नक्कीच माझ्या वाढदिवसानिमित्त ज्या छाबा फाउंडेशन असेल, राजमाता अहिल्यादेवी होळकर संस्थान असेल, विजय चिपलेकर सामाजिक विकास मंडळ असेल किंवा इतर सर्व माझे सहकारी मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि जे मी माणुसकीचा नाता जपलेला आहे त्या सर्व माणुसकीची माणसं, आज माझा वाढदिवस हा एक सप्ताह म्हणून चाललेला आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्त ज्या 5 वर्षाच्या अंतर्गत नगरसेवक म्हणून, सभापती म्हणून, एक चांगला माणूस म्हणून जी माणसं पेरलेली होती त्याची आज मला परिचिती झाली की नक्कीच आपण माणसाशी कसं वागलं पाहिजे, माणुसकीचा धर्म कसा पाळला पाहिजे, कार्यक्रम करण्यापेक्षा आपण कार्य केलं पाहिजे, कारण कार्याने माणसं जुळतात आणि कार्यक्रमाने माणसं आणावी लागतात. आणि मी या 5 वर्षात किंवा 6 वर्षात जर राजकारणाच्या पार्श्वभूमी जो रामशेठ ठाकूर साहेब असतील किंवा प्रशांत ठाकूर साहेब असतील किंवा सभागृह नेते परेश ठाकूर साहेब असतील, ज्या माझ्या कामाच्या माध्यमातून जी पोचपावती लोकांपर्यंत पोचलेली आहे त्याची पोचपावती आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मला त्यांच्याकडून भेटली. आणि हे कार्यक्रम झाले, हे ॲक्च्युली या कार्यक्रमामध्ये मी सहभाग झालेलो आहे, कारण हे कार्यक्रम आपापल्या परीनं मी ज्यांच्या ज्यांच्याशी सुखदुःखाचं चांगलं वाईट जे नातं जुळलेलं आहे ते आज परिचितीच्या माध्यमातून आज हे उमटलेलं आहे. आणि माझ्या घरात एक जॉईंट फॅमिली असल्या कारणाने पहिल्यापासून मला हे बालकडू भेटलेलं आहे की समाजात कसं वागलं पाहिजे. जे आमचे मोठे बंधू आहेत त्यांच्यामुळे आज 20 वर्ष 25 वर्ष आम्ही एकत्र राहतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी आज राजकारणात असेल, समाजकारणात असेल, आपण माणुसकी, प्रेम आणि आपुलकी हे कसं जपलं पाहिजे हे शिकलो.
माझं नाव सायली चव्हाण आणि छाबा फाउंडेशन ट्रस्ट माझ्या हस्बंडचं ट्रस्ट आहे आणि we work together in this and Vikas sir is always very supportive. मग आमचे मॅरेथॉन असू दे किंवा आमचे खूप सारे दुसरे प्रयोग जे आम्ही करतो थ्रू दिस foundation.
खूप साऱ्या शुभेच्छा मिळत आहेत.
So I wish Vikas sir a very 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 happy birthday and we wish that we work together for people how we work daily.
भाऊ भगत Saheb यांचं देखील या ठिकाणी अगदीच यानंतर
Thank you very much.
विकास शेठ घरत जे आहेत त्यांचे या आपल्या संपूर्ण कामोठ्यामध्ये त्यांची लोकांशी जुळलेली नाळ जे आहे, ते इतके मजबूत आहे.
माता भगिनी आपल्याला आमच्या विकास घरत साहेबांना शुभेच्छा देताना पाहू शकाल.
आज तुम्ही बघत असाल इथे इथे बघत असाल, इथे घे जरा.
कामोठे म्हटल्यानंतर महिला मंडळ असतील, महिला संघ असतील, महिला उद्योजक असतील किंवा वेगवेगळ्या
ते बघत असाल तुम्ही की लोकांशी त्यांचा संपर्क इतका चांगला आहे की लोक स्वफूर्तीने इथे येऊन त्यांच्याशी भेट घेतात या वाढदिवसानिमित्त.
पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून अनेक महिला जशा समाजात कार्यरत आहेत ना, त्या महिलांसाठी अगदी भाऊ म्हणून सातत्याने विकास घरत साहेब यांनी पावलं टाकली आणि त्यांची सेवा केली.
आणि प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेऊन प्रत्येक सोसायटीमध्ये त्यांची चांगल्या प्रकारचे तिथे लोकांसाठी जुळण्याची एक चांगली भावना असते आणि या भावनेमुळे लोक आज इथे उत्स्फूर्त अशा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथे येत आहेत.
म्हणूनच आज त्यांच्या देखील शुभेच्छा या व्यासपीठावरती मिळत आहेत. वॉरियर्स ग्रुप कामोठे.